निलंगा शहरात कोयता गँगची दहशत, अनेक गाड्यांच्या काचा फोडल्या, घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. निलंगा शहरात मध्यरात्री कोयता गँगची दहशत पाहायला मिळाली आहे. मध्यरात्री शहरातल्या पांचाळ कॉलनीसह अनेक भागांमध्ये हातात कोयता घेऊन दहशत माजवत असल्याच्या धक्कादायक व्हिडिओ समोर आलाय. दरम्यान यावेळी उभ्या असलेल्या 5 ते 6 गाड्यांच्या काचा फोडल्या आहेत. या सगळ्या घटनेचा सीसीटीव्ही व्हिडिओ देखील समोर आलाय. तर महागड्या चारचाकी वाहनाचे समोरचे व साईडचे काचा फोडल्याने मोठे नुकसान झाले आहे. किरण शिंदे, सूर्यवंशी आणि बिरादार यांच्या चारचाकी गाड्याच्या काचा फोडून नुकसान केले असून अज्ञात कोयता गँगच्या विरोधात फिर्यादी किरण शिंदे यांच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास निलंगा पोलीस करीत आहे. शहरातील अनेक भागात चारचाकी गाड्या लावण्यासाठी जागा नसल्याने गाड्या रस्त्याच्या कडेला लावल्या असता 15 दिवसांपूर्वी ज्ञानेश्वर नगर जुने पोलीस ठाणे या भागातील तीन चारचाकी गाड्या फोडल्या होत्या. तसेच अनेक गाड्याला तर चावी लावून गाडी चोरून नेण्याचा प्रयत्नही चोरट्याने केला होता, असे नागरिक सांगत आहेत. अशा घटना निलंगा शहरात पहिल्यांदाच घडत असून यामुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालाय. तर दिनांक 31 डिसेंबर रोजी मध्यरात्री अज्ञात कोयता गँगने 5 ते 6 गाड्यांच्या काचा फोडून मोठे नुकसान केले आहे. तर आता पोलीस अधिकचा तपास करत असून निलंगा पोलीस ठाण्यात अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून शहरात या घटनेमुळे नागरिकांमध्ये दहशत निर्माण झाली आहे. पोलीस पेट्रोलिंग वाढवण्याची नागरिकांची मागणी. शहरात मध्यरात्री कोयता हातात घेऊन गाड्यांची तोडफोड करणे असे सत्र गेल्या 15 दिवसांपासून चालू आहे. मात्र पोलीस पेट्रोलिंग व पोलिसांचा वचक राहिला नसल्याने असे अनुचित प्रकार घडत आहेत, अशी तक्रार नागरिक करीत आहे. पांचाळ कॉलनी भागात अनेक खासगी क्लासेस, हॉस्पिटल असून हॉटेल पानटपरीवर अल्पवयीन मुले धूम्रपान करणे, मुलींची छेड काढणे, रस्त्यावर उभा टाकून अर्वाच्य भाषेत बोलणे, शिव्या देणे, हाणामारी करणे असे सर्रास प्रकार घडत आहेत. परंतु याकडे सपशेल पोलीस प्रशासन दुर्लक्ष करीत असल्याने या भागातील नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.